Everyone, welcome back to my YouTube channel. मी आर्या आणि सर्वांचं स्वागत करते आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये. आणि इकडे खूप पाऊस पडतो आहे गावी आणि तुम्हा सगळ्यांनाच प्रश्न पडला असेल की मी कुठे चालले आहे एवढी तयार शयार होऊन. सो ते तुम्हाला कळेल, व्हिडिओ पूर्ण पहा शेवटपर्यंत, ठीक आहे. सो आता मी मस्त असे रेडी झाली आहे, मी रेडी होत आहे. मी कुठे चाललो आहोत ते तुम्हाला लवकरच कळेल. So stay tuned for it. आणि इकडचं वातावरण अमेझिंग आहे, अमेझिंग. एवढं मस्त वातावरण आहे ना, मस्त असं पाऊस पडतो इकडे, वारा सुटला आहे, अमेझिंग आहे सगळंच. आता मी तुम्हाला माझा लुक दाखवते, चला कम कम कम. सो मी झाली आहे इकडे मस्तपैकी तयार with a crop top आणि माझी हा palazzo. I am quite ready for now. आणि मम्मा इकडे रेडी होते. दिशता तयार हो पटकन, चल कम कम. सो आता आम्ही निघतोय.
हाय.
ते झूक नाही ती ना.
रोज नाही तुला.
बापरे, मस्त खदूळ आहे पाणी पण.
पावसामुळे वाहला पाणी आलं.
असणार आता.
एवढा पाऊस लागलाय.
मासे
पुढे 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 मस्त दिसत.
सगळ्या जगात पण येलो.
अरे, पाणी भरपूर झालं रे.
गढूळ पाणी येणार.
काय हा पाऊस, किती काळोख केला या पावसाने. आणि आता आम्ही थोड्याच टायमामध्ये पोचणार आहोत तिकडे. कुठे हा प्रश्न सर्वांनाच पडला असेल तर सांगते. आम्ही सगळे चाललो आहोत कुडाळ येथे म्हाड्याच्या वाडी इकडे. हे श्री स्वामी समर्थ मठ आहे आणि मी इकडे फर्स्ट टाईम जाणार आहे. I am so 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 excited. एकदम भारी वाटते. जेव्हापासनं आम्ही मुंबईवरनं गावी आलो आहे ना, तेव्हापासनंच पाऊस पडतो आणि तो काय पाऊस जायचं नावच घेत नाही आहे. एवढा म्हणजे केवढा काळोख केला आहे पावसाने, लाईक सिरियसली. पण तेही खरं आहे की पावसामध्येच फिरायची एक वेगळीच मजा आहे. हा बघा पाऊस आला. काय म्हणजे एवढा वारा आणि सुटला ना, एक पण एकदमच भारी वाटतंय, एकदम अमेझिंग. सो फायनली आम्ही आलो आहोत आणि आम्हाला पाऊस. सो फायनली आम्ही इकडे पोचलो आहोत आणि काय बाहेरूनच एकदम सुंदर वाटतंय मठ, एकदम भारी. आणि स्वामींची मूर्ती खूप सुंदर दिसते. आणि आता आमच्या पाया वगैरे पडून आणि झाले आहेत आणि आम्हाला मी प्रसादही घेतला आहे. हा बघा लाडू आणि हे बघा दिशिता. सो हे बघा एकदम भारी आहे मंदिर, एकदम पीसफुल वाटेल तुम्हाला लोकांना इकडे येऊन. एवढं अमेझिंग आहे, तुम्ही बेसिकली मी सांगूही नाही शकत. आम्ही इकडे प्रदक्षिणा आणि घातल्या आणि एकदमच भारी वाटतंय मला. मी फर्स्ट टाईम आले इकडे आणि स्वामींची मूर्ती खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच सुंदर दिसते. खरंच तुम्ही इकडे नक्की या, खरंच तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल. एकदम पीसफुल इकडचं वातावरण आहे. खरं तर स्वामींचं माझ्या लाईफमध्ये खरंच खूप महत्त्व आहे. स्वामी नेहमीच त्यांच्या भक्तांना त्यांच्या उपस्थितीची झलक दाखवतात. माझ्या आयुष्यात स्वामींसोबत मला भरपूर अनुभव आले आहेत आणि जेव्हा जेव्हा मला स्वामींच्या मठात, मंदिरात जाण्याची संधी मिळते तेव्हा तिथे मी जाण्याचा प्रयत्न करते. तसेच आज मी तुम्हा सर्वांना इकडे म्हाड्याच्या वाडी इथे घेऊन आली आहे.
आणि तसंच त्याच्या शेजारी खूप सुंदर असे एक मंदिर आहे आणि गणपती बाप्पाचं ते मंदिर आहे. खरं तर खरंच इकडे येऊन फार भारी वाटलं, एकदम पीसफुल. आम्ही पाया वगैरे पडलो गणपती बाप्पाच्या. मी तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्तीही दाखवते हा, तुम्हाला लोकांनी फार आवडेल. एकदम गोड अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे, एकदम क्यूट. खरंच किती सुंदर मूर्ती आहे. आम्ही इकडे पाया वगैरे पडलो, टिक्का लावला आणि त्याच्यानंतर सो जसं की मी तुम्हाला सांगितलं, हे आहे गणपती बाप्पाचं मंदिर आणि त्याच्याच बाजूला आहे एक सुंदर असं एक मंदिर. आता हे मंदिर कसलं आहे चला सांगते. हे मंदिर आहे हनुमानाचं आणि हे तिन्ही मंदिरं खूप जवळ आहेत. आम्ही इकडे दर्शन केलं आणि ही बघा किती सुंदर अशी मूर्ती आहे हनुमानाची. आणि आता आम्ही प्रदक्षिणा घेतोय. एकदमच भारी वाटतं इकडे येऊन. सो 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 एनर्जेटिक आणि तुम्ही सगळे टेन्शन विसरून जाल इकडे आल्यावरती. सो नक्की या इकडे, नक्की विजिट करा. तुम्हाला लोकांनी फार प्रसन्न येतील, प्रसन्न वाटेल आणि प्लस पॉझिटिव्ह वाईब्स येतील. खरंच फार फार छान दर्शन झालं, खरंच खूप प्रसन्न वाटतंय. आणि आता आम्ही इकडनं निघालो आहोत एकदम एनर्जेटिक आणि पॉझिटिव्ह वाईब्स घेऊन. सो एवढं सुंदर वातावरणही बाहेर झालं आहे ना की बाबा. आणि आता आम्ही कुठे चाललो आहोत सांगते. सो आता आम्ही चाललो आहोत येशीवरती आमच्या रिलेटिव्सकडे. सो मी डायरेक्ट तुम्हाला तिकडे जाऊनच भेटते. तर आम्ही आलो आहोत आमच्या रिलेटिव्सकडे. हे त्यांचं घर.
मोठी पाहिजे.
चल ये. सो गाईज, आता आम्ही निघालो आहोत जायला आमच्या घरी. खरंच सगळ्यांना भेटून फार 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 बरं वाटलं. तेही इतक्या दिवसानंतर आम्ही सगळे भेटलो. आणि आता आम्ही जात आहोत आमच्या घरी. आता डायरेक्ट तुम्हाला लोकांना मी घरी जाऊनच भेटते.
सो गाईस, आता मी घरी पोचले. It's 6:30 नाव, संध्याकाळचे 6:30 वाजत आहेत आणि मेकअप वगैरे रिमूव्ह केला आहे मी. मी कपडेही चेंज केले आहेत आणि इयरिंग्स आता जागच्या जागी ठेवते. हे इयरिंग्स या इयरिंगच्या डब्यात ठेवते. आणि दिशूही आली आहे, तीही फ्रेश वगैरे झाली आहे, पण ती थकली आहे, फार थकली बिचारी. आणि आम्ही येताना आहे ना खाऊ आणला आहे, ते काय सांगते, वेफर्सचं पॅकेट, हे क्रीमी ऑनियन आणि त्याचसोबत आहे ते म्हणजे ही चॉकलेट. हा चॉकलेट माझा फेवरेट आहे, एकदम भारी लागतो खाताना. आणि हा हे फॅप ओरिओ बिस्किटसारखाच आहे, एकदम मस्त. आणि अजून आम्ही समोसाही पण मी शूट करायला विसरले. समोसा खाल्ला आम्ही लोकांनी, एकदम गरमागरम, एवढे मोठे समोसे होते ना, एकदम भारी, चवीलाही टेस्टी होते, गरमागरम होते. आणि पावसाच्या वातावरणात म्हणजे भजी म्हणा, वडापाव म्हणा, समोसे म्हणा, हे सगळं खायची ना एक वेगळीच मज्जा असते. त्याच्यात तुला कसा वाटला तिकडे समोसा?
खूप मस्त वाटलं. फ्रेंड्स, तुम्ही बघा माझा चेहरा कसा झाला, मला झोप येते.
झोप येते अहो, मी ऑटोने आलो, ऑटोने गेलो तरी थकली आहे ती, लाईक जस्ट ओके. मला माहिती आहे हा व्हिडिओ खरंच खूप छोटा झाला आहे, because जास्त काही फार मी शूटच नाही केला आजच्या व्हिडिओमध्ये. पण हां, तरीही तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, इकडे कोकणात मस्त. आणि तुम्हाला माहिती आहे का, आमच्या इकडे व्हाळात आहे ना पाणी आलं आहे, म्हणजे 2-3 दिवसापासून एवढा पाऊस लागतो आहे ना की व्हाळ भरला आमचा लिटरली, एवढं खूप पाणी आलं आहे. मी दाखवलंच असेल तुम्हाला स्टार्टिंगला तसंच. आणि आता आम्ही भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घेवा आणि सोयीन रहा. बाय.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती.